घोसरवाडमध्ये भाजप उमेदवारांची जंगी प्रचार फेरी, सिद्धेश्वर देवालयात नारळ फोडून शुभारंभ. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार मृणालिनी राजे पाटील व पंचायत समितीचे उमेदवार बाबुराव पवार यांच्या प्रचाराला घोसरवाड गावात मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. गावातील जागृत दैवत श्री सिद्धेश्वर देवालयात प्रचाराचा नारळ फोडून या जंगी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. ढोल ताशांचा गजर करत प्रचार फेरी गावातील प्रमुख रस्त्यावरून काढण्यात आली. या शुभारंभ प्रसंगी डॉक्टर संजयदादा पाटील, सुशांत पाटील, मयूर खोत, माजी सरपंच राजू तराळ, तंटामुक्त अध्यक्ष विद्याधर बारवडे व राजू गोमटे यांच्या शुभ हस्ते नारळ फोडण्यात आला. यावेळी डॉक्टर संजयदादा पाटील यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर प्रचार फेरीस औपचारिक सुरुवात झाली. प्रचारादरम्यान गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विशेषतः महिला वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता. भाजप उमेदवारांनी गावकऱ्यांशी थेट संवाद साधत विकासाचा अजेंडा मांडला. पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण व महिलांच्या सक्षमीकरणासाठी ठोस काम करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. या कार्यक्रमास तानाजी तांदळे, रामचंद्र नंदी कुरळे, खंडू भोरे, सत्यजित खोत, शंकर पुजारी, प्रदीप पाटील, धीरज पवार, गणेश जाधव, रामचंद्र मोठे, विजय घोरपडे, रमेश खरपी यांच्यासह स्वर्गीय मानसिंग खोत गटाचे सर्व कार्यकर्ते, गावातील पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलेल्या या प्रचार फेरीमुळे घोसरवाडमध्ये भाजपच्या प्रचाराला चांगलीच धार मिळाल्याचं चित्र दिसून आले.